नमस्कार मंडळी, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे गुजराती स्पेशल थेपला. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी मी घेतलेल्या 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहे. तर हे साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेत मी. आता आपण याची बारीक पेस्ट बनवून घेऊया. तर हे मिक्सरला वाटून घेऊया. तर यामध्ये मी पाणी घालणार नाही आहे, असंच मिक्सरला वाटून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी ही मिरचीची पेस्ट बनवून घेतलेली आहे, हे बघा. तर यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ, हे घेऊया. हे मी घेणार आहे 3.5 कप. हे घेऊया 1 कप, 2, हा 3 आणि हा अर्धा. तर मी घेतलेला आहे 3.5 कप गव्हाचं पीठ. मध्ये आपल्याला घ्यायचे 2 चमचे तीळ. तर तीळ घेऊया, हा 1 हा 1. तर मी घेतलेला आहे 2 चमचे तीळ. 1 चमचा मिरची पूड घ्यायची, ही घेऊया. कसुरी मेथी घ्यायची, 1 ते 1.5 चमचा होईल अशी हाताने छान अशी क्रश करूया. हे बघा, ही घेऊया. अर्धा चमचा हळदपूड घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, हे घेऊया. तर हे बघा, मी 0.75 चमचा मीठ घेतलेला आहे. आता याचमध्ये आपल्याला घ्यायचं आहे 2 चमचे बेसन, हे घेऊया 1 आणि हे 2, 2 चमचे मी बेसन घेतलेलं आहे. अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे, तर हा हातावर क्रश करून घालूया, हा घेऊया. तर याचमध्ये आपल्याला घ्यायचं आहे तेल. तेल यामध्ये आपल्याला 2 चमचे घालायचं आहे. तर हे बघा, हे 1 आणि हे 2, 2 चमचे दही घालायचं आहे. दही आपल्याला 2 चमचे घ्यायचं आहे, हे 1 आणि हे एक, तर 2 चमचे मी दही घेतलेलं आहे. आता ह्याचमध्ये आपल्याला घालायचं आहे आपण जो बनवलेला आलं लसूण मिरची याची जी पेस्ट बनवून घेतली ती घेऊया. हे बघा, ही घेऊया. जी पूर्ण घेतलेली आहे ती संपूर्ण मी जेवढी आपण बनवलेली आहे तेवढी सगळी घ्यायची, ती सगळी यामध्ये घ्यायची आहे. तर मी हे बघा हे सगळं पुसून घेतलेलं आहे. याने आपल्या थेपल्याला छान चव येते. तर ही आधी घालायचं, कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची, ही घेऊया, एकत्र करून घेऊया. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी घालून पीठ हे व्यवस्थित मळून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ हे मळून तयार आहे. तर 10 मिनिटं आपण हे पीठ असं झाकून ठेवूया. तर पीठ मी झाकून ठेवलेलं आहे 10 मिनिटं. तुम्ही बघू शकता 10 मिनिटं झालेलं आहे आणि पीठ हे तयार आहे. आता आपण हे लाटायला घेऊया. यासाठी मूड घेणार आहे, पळपूड घेऊया. 10 मिनिटं ठेवल्यानंतर यामध्ये सगळे मसाले मुरतात छान. धना जिऱ्याचे पावडर घालताना व्हिडिओ आलेला नाही आहे, तर धना जिरा पावडर आपल्याला 1 चमचा घालायचा आहे. तर पिठाचा छोटा गोळा बनवून घेऊया. तर थेपले हे आकाराने मोठे नसतात, तर छोटे छोटेच बनवायचे असतात. तर आपण हे बघा छोटे लहान असे गोळे बनवून घेऊया. 5 गोळे बनवून घेतलेले, बाकीचं पीठ ठेवून दिलेलं आहे. तर यापैकी मी 5 तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर यासाठी आपल्याला गव्हाचं कोरडं पीठ घ्यायचं आहे. पिठावर असं डीप करून आपल्याला लाटून घ्यायचं गोळे. आता हे थेपले आपण लाटून घेऊया. या पद्धतीने आपल्याला थेपले लाटून घ्यायचे.
खूप जाड किंवा पातळ असे लाटायचे नाहीत, अगदी मीडियम साईजमध्ये हे लाटून घ्यायचे. हे बघा असे, हे बघा. तर तुम्ही बघू शकताय पाचही थेपले मी लाटून घेतलेले आहेत. आता आपण हे भाजून घेऊया. तर ह्यासाठी मी गॅसवर लेपचा तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. तर ह्याच्यावर थोडंसं तेल सोडूया आणि हे तयार थेपले आपण भाजून घेऊया. गॅस मोठा करायचा, परतून घेऊया. गॅस मोठाच करायचा म्हणजे पटपट भाजून निघतात. दोन्ही साईडला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. हे बघा, हे बघा छान मऊसूत झालेले आहे. हे बघा सॉफ्ट झालेले आहे. याच पद्धतीने आपण उरलेले देखील भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता छान खुसखुशीत असे थेपले आहेत. हे बघा भाजून झालेलं आहे. हे बघा, हे बघा, काढून घेऊ, हे काढून घेऊया. हे बघा, हे 4 थेपले आपले भाजून झालेले आहेत. तर थेपला हा बनवून तयार आहे. तर हे थेपले तुम्ही लोणच्यासोबत सर्व करू शकता. हे बघा, तर लोणच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. हे बघा, तर हे एकदम छान झालेले आहे, सॉफ्ट झालेले आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा अगदी छान झालेले आहे आणि तुम्ही देखील करून बघा. हे बघा, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा. हे बघा, नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की हे थेपले कसे झाले ते.